तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Chhatrapati Shivaji महाराजांनी महाराष्ट्रात बांधलेले गडकिल्ले म्हणजेच तमाम मराठी जनतेचा स्वाभिमान आहे. गडकिल्ले बांधणीबाबतचा महाराजांचा दृष्टिकोन, बांधणीचे कौशल्य आजच्या पिढीला कळावे यासाठी मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने गडकिल्ल्यांची प्रतिकृती स्पर्धा दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी देखील दिवाळीमध्ये आयोजित करण्यात आली होती. दिवाळीनिमित्ताने दरवर्षी गडकिल्ल्यांची प्रतिकृती बनवण्याच्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावेळी कल्याण पूर्वेत मोठ्या प्रमाणात समूहातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे स्पर्धेत भाग घेतला होता. सुमारे 1000पेक्षा जास्त तरुण तरुणी या स्पर्धेत सहभागी झाले होते. दरम्यान आपापल्या घराशेजारी, इमारतीखाली महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गडकिल्ल्यांची प्रतिकृती मुलांनी बनविल्या होत्या. तसेच दुर्ग अभ्यासकांनी त्याचं परीक्षण केलं होतं. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या सर्वेसर्वा आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 15,000, द्वितीय 10,000 आणि तृतीय पारितोषिक 5,000, सन्मानचिन्ह याचसोबत प्रत्येक स्पर्धकास आकर्षक पारितोषिक व भेटवस्तू देऊन गौरविण्यात आलं. नागरिकांच्या सामाजिक, शैक्षणिक तसेच आर्थिक मदतीला धावून जाणाऱ्या फाउंडेशनचे संचालक महेश गायकवाड यांचं कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात मोठं कौतुक होत आहे. लहानपासून ज्येष्ठ तसेच महिलांच्या मदतीला धावून जाणाऱ्या फाउंडेशनचे संचालक महेश गायकवाड यांना आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या केलेल्या कामाची पोचपावती मिळेल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपल्या कल्याण शहराला त्यांचे पावन स्पर्श झालेले आहे. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा या कल्याण शहराला एक वारसा आहे. आज आपण बघितलं तर दुर्गाडी किल्ला हा शिवाजी महाराजांच्या माध्यमातून उभारलेला आहे. त्याचप्रमाणे पहिली आरमार आपल्या कल्याण खाडीजवळ उभारलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या कल्याण शहरामध्ये भिवंडीलगत दारुगोळे, हत्यारांचे कारखाने या ठिकाणी उभारलेले होते. त्यामुळे हा सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या कल्याण शहराला एक ऐतिहासिक एक आगळं वेगळं स्थान आहे. त्यामुळेच आपण कल्याण शहरामध्ये किल्ले स्पर्धेचं आयोजन करतो आहे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले उभारल्यानंतर या ठिकाणी इतिहास जपला जाईल आणि शिवाजी महाराजांचे विचार हे तरुण मुलांमध्ये रुजतील. यासाठी आपण किल्ले स्पर्धेचे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण आयोजन केलं आणि आज त्या स्पर्धेचे या ठिकाणी बक्षीस वितरण.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.